नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Kolhapur विमानतळावरील नवीन एटीसी टॉवरसह अग्निशमन केंद्राचं आणि Kolhapur ते नागपूर विमानसेवेचा केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते झाला शुभारंभ. महायुतीच्या दृष्टीनं गोकुळमध्ये सकारात्मक घडामोडी सुरू. खासदार dhananjay mahadik यांची भूमिका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका महायुतीमार्फत लढवणार, खासदार dhananjay mahadik यांची माहिती. हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत पावसाची हजेरी. मान्सूननं अंदमानचा समुद्र गाठला. दोन जूनला मान्सून तळ कोकणात दाखल होण्याची शक्यता. एक हजार दोनशे अंकांनी सेन्सेक्स वाढून ब्याऐंशी हजार पाचशे तीस वर बंद, तर निफ्टी निर्देशांकात तीनशे पंच्याण्णव अंकांची भर. गुंतवणूकदारांची पाच लाख कोटी रुपयांची कमाई. आणि अरुण डोंगळे यांच्या राजीनाम्याबद्दल नेतेच निर्णय घेतील, विश्वास पाटील यांची गोकुळच्या सभेत भूमिका. तर गोकुळचा पुढील चेअरमन महायुतीचा असणार, डोंगळे यांचं भाकीत. नामदार मुश्रीफ यांनी महायुतीचा धर्म पाळावा, भाजप जिल्हाध्यक्षांचं आवाहन.